आहे. शाळेला जमीन दिल्याबद्दल आपल्याला माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय बाबाजी रामचंद्र काळे साहेब आणि आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी गजाननजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य सचिंद्र प्रताप सिंह यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन सन्मानित केले जात आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. चांगदेव झोडगे, मालकजी झोडगे, मधुकरजी झोडगे आणि सुदाम झोडगे. त्यानंतर मॅग्ना स्टायर कंपनी शाळेसाठी फर्निचर आणि पायाभूत सुविधा दिल्याबद्दल प्रतिनिधींना विनंती राहील, आपल्याला सन्मानित केले जात आहे. मॅग्ना स्टायर कंपनीचे प्रतिनिधी, आपला नामोल्लेख झाल्यावर पटपट आपण मंचावरती या. मॅग्ना स्टायर कंपनीचे प्रतिनिधी. तदनंतर JSW कंपनीचे शाळेत काचेच्या रूम्स दिल्याबद्दल आपल्या प्रतिनिधींचा सन्मान संपन्न होतोय. आदरणीय मधुकर झोडगे आणि सुदाम झोडगे जमीन शाळेला दिल्याबद्दल आपल्याला सन्मानित केले जाते. तदनंतर मॅग्ना स्टायर कंपनीचे प्रतिनिधी, JSW कंपनीचे प्रतिनिधी आपण मंचावरती या. सुद्धा टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया या दात्यांचं, ज्यांच्यामुळं जालिंदर नगर शाळा जगामध्ये प्रथम क्रमांकापर्यंत पोहोचली. तदनंतर JSW company, Jaguar company, Bosch company, JSW कंपनीचे प्रतिनिधी टीम आपण पुढे या. मान्यवरांच्या शुभहस्ते आपल्याला सन्मानित केलं जात आहे. तदनंतर बॉस कंपनीनं JSW company शाळेच्या काचेच्या रूम्स दिल्याबद्दल त्यांना सन्मानित केलं जात आहे. तदनंतर बॉस कंपनी शाळेसाठी फर्निचर, लॅपटॉप, कम्प्युटर, टॅबलेट दिल्याबद्दल सन्मानित केलं जात आहे. त्यानंतर BMCW company पायाभूत सुविधा शाळेच्या आधुनिक प्रयोगशाळेसाठी हॉल दिल्याबद्दल आपल्याला सन्मानित केलं जात आहे. नामोल्लेख झालेले प्रतिनिधी विनंती राहील ताबडतोब मंचावरती या. इनोबल कंपनी शाळेत साहित्य फर्निचर दिल्याबद्दल आपल्याला यानंतर सन्मानित केलं जात आहे. स्मृती ग्रंथ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मृतिचिन्ह देऊन आपल्याला सन्मानित केलं जाते. इनोबल कंपनी प्रतिनिधी यानंतर मंचावरती येतील. त्यानंतर भारत फोर्ज कंपनी प्राथमिक स्वरूपामध्ये ग्रामपंचायत कनेरसर ब्लॉक ग्रिल पाण्याची व्यवस्था केल्याबद्दल आपल्याला सन्मानित केलं जाते. संपूर्ण टीमला विनंती आहे आपण मंचावरती या. सरपंच कनेरसर सुनीता चौधरी आणि संपूर्ण टीम विनंती राहील आपण मंचावरती या.
ग्रामपंचायत कनेरसर ब्लॉक ग्रिल पाण्याची व्यवस्था केल्याबद्दल जालिंदरनगर शाळेच्या वतीनं आदरणीय शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब आणि मान्यवरांच्या शुभहस्ते आपल्याला सन्मानित केलं जाते. Bharat Forge company new age technology लॅबसाठी लागणारे उपक्रम आणि साहित्य, ज्ञानेश्वर टेक कंपनी तांत्रिक साह्य, महिंद्रा कंपनी नवीन प्रयोगासाठीचे साहित्य, आर्ट ऑफ लिव्हिंग IAHP द्वारे शाळेच्या पायाभूत सुविधा, संरक्षण भिंत, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह याबद्दल आपल्याला सन्मानित केलं जाते. त्याचप्रमाणे बॉस कंपनीच्या प्रतिनिधींना नामोल्लेख झालाय. बॉस कंपनीच्या मान्यवरांचा सन्मान मंचावरती संपन्न होतोय. झिरो एनर्जी स्कूल 8 वर्ग खोल्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून बँक ऑफ न्यूयॉर्कच्या माध्यमातून आपण मदत केल्याबद्दल झिरो एनर्जी स्कूलच्या प्रतिनिधींना विनंती राहील, आपण मंचावरती या. 4 मजली RCC बांधकाम building art of living Shri Sachin Birajdar पालक यांचा देखील सन्मान या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पालकांचा सन्मान संपन्न होतोय. आदरणीय शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, आमदार बाबाजी शेठ रामचंद्र काळे यांच्या उपस्थितीमध्ये कुमारी ओजस्वी सचिन बिराजदार ही त्यांची पाल्य सपत्नीक सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. पुण्यातलं घर त्या ठिकाणी भाड्याने देऊन या ठिकाणी घर घेऊन ते भाड्यानं राहत आहेत. हा संघर्ष आपल्या ओजस्वीसाठी करतायत, त्याबद्दल सचिन बिराजदार यांचा सन्मान संपन्न होतोय. तदनंतर झिरो एनर्जी स्कूल 8 वर्ग खोल्या दिल्याबद्दल, 4 मजली RCC बांधकाम बिल्डिंग केल्याबद्दल आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रतिनिधी आणि फ्युजीफिल्म प्रायव्हेट लिमिटेड सनसवाडीचे 125 बेंच व प्रत्येकी 1.25 लाख रुपयाचे 5 इंटरॅक्टिव्ह पॅनल दिल्याबद्दल मान्यवरांचा सन्मान संपन्न होतोय. फियाट कंपनीच्या प्रतिनिधींना देखील विनंती आहे, आपण ताबडतोब मंचावरती या. शौचालय युनिट आणि आर्ट ऑफ लिव्हिंग मल्टीपर्पज मैदान आपण या ठिकाणी बहाल केल्याबद्दल आणि श्री सतीश वाबळे, श्री प्रकाश वाबळे आणि भगवान वाबळे यांनी देखील शाळेला, वाबळेवाडी शाळेला जमीन बहाल केल्याबद्दल या शेतकऱ्यांचा देखील सन्मान मंचावरती संपन्न होतोय. ज्या ज्या मान्यवरांचा नामोल्लेख झालाय आपल्याला आदरपूर्वक विनंती आहे, आपण मंचावरती या आपला सन्मान स्वीकारण्यासाठी. प्रार्थनेसाठी जोडलेल्या हातांपेक्षा मदतीसाठी सरसावलेला हात लाख मोलाचा असतो. अशी मदत करणाऱ्या मान्यवरांचा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरातच स्वागत करूया मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते.
मान्यवरांचं मनापासून आभार. विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं. आणि ही जी सगळी मंडळी आणि नावं तुम्ही ऐकलीत ही ती लोकं आहेत की एका चांगल्या कामाच्या आपण पाठीशी उभं राहून त्या कामाला प्रोत्साहन आपण कशा पद्धतीनं देतो.
आणि अशा कामासाठी जे आपल्याला प्रेरित करतात आणि म्हणून आता जो आता सन्मान मंचावरती संपन्न आपण करतो आहोत की ज्यांनी सुरुवातीपासून सन्मानासाठी म्हणून काहीच केलं नाही, कर्तव्य म्हणून जे काम करत राहिले आणि कामासाठी जगत राहिले असे आपल्या सगळ्यांचे लाडके आणि ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वानं जनमानसांमध्ये आपलं स्वतःचं असं स्थान निर्माण केलंय असे आदरणीय वारे गुरुजींना मी आता विनंती करतो आपण मंचावरती यायचंय आणि सन्माननीय शिक्षण मंत्री महोदयांना विनंती करतो की या उत्तम कामाबद्दल आपण आदरणीय वारे गुरुजींना या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. तर आपल्यालाही सगळ्यांना विनंती, वारे गुरुजींचा सन्मान होतोय, आपण उभं राहून त्यांना या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. जोरदार टाळ्या वाजत राहतील आणि वारे गुरुजींना विनंती करतो की आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार या ठिकाणी आदरणीय शिक्षण मंत्री भुसे साहेब आणि तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबाजी शेठ काळे यांच्या उपस्थितीमध्ये वारे गुरुजींना आपण सन्मानित करतो आहोत.
स्टँडिंग ओव्हेशन मिळते दत्तात्रय बबनराव वारे गुरुजींसाठी. जोरदार टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे जालिंदरनगरच्या परिसरामध्ये. आपलं कार्य अतिशय महान आहे, जे जागतिक पातळीवरती ग्लोबल टीचर म्हणून पोहोचलेलं आहे.
धन्यवाद. मान्यवरांचं मनापासून हार्दिक हार्दिक आभार. वारे गुरुजी, एवढी महाराष्ट्रातील लोक तुमच्या सोबत उभे आहेत म्हणून तुम्ही काम करू शकताय. सगळ्यांना विनंती करतो आपण बसू घ्या. आणि मी आदरणीय मंत्री महोदयांना आवर्जून एक गोष्ट सांगू इच्छितो की वारे गुरुजींचा हा जो संघर्ष आहे किंवा वारे गुरुजींचं हे काम आहे हे अत्यंत संघर्षातून उभं राहिलंय. म्हणजे तालुक्याचे आमदार काळे बाबाजी काळे इथे आहेत. मी आमदार साहेब आपल्याला आणि मंत्री महोदयांनाही सांगतो की वारे गुरुजींचं काम एवढं सोपं नाही की त्यांनी त्यांच्या वडिलांनी आधी वाबळेवाडीत 14 वर्ष सेवा दिली शिक्षक म्हणून आणि त्याच वाडीत मंत्री साहेब वारे गुरुजींनी आपलं काम सुरू केलं आणि त्यांच्या पाठीशी जे खंबीरपणे उभे राहिलेत आत्ता त्यांच्या कामाला जे प्रोत्साहन देत आहेत असे आमचे जिल्हा परिषदेचे सन्माननीय सीओ आणि शिक्षण क्षेत्राचं काम पाहणारे पाटील साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. तर जे कामाचे असतात, मी जसं सांगितलं की सत्कारासाठी काम नाही है ना, सत्कारासाठी काम करतो आपण त्याला सेवा मान्यच करू शकत नाही. पण असं काम केलं की मी संकट येतात. जसं भुसे साहेबांना मी सांगू शकतो की एवढं चांगलं काम करून सुद्धा आदरणीय मंत्री महोदय वारे गुरुजींसारख्या माणसांवर निलंबनाची कारवाई झाली. म्हणजे इतक्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे घडतात आणि त्याच्यातून आपण पुन्हा उभं राहून काम करायचं, तर ही प्रेरणा आपण सगळे वारे गुरुजींकडनं घेऊन जाऊयात. एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आणि आदरणीय मंत्री महोदयांशी आपण आता संवाद साधणार आहोत. तर जिल्हा परिषद शाळा जालिंदीनगर चे जे शाळा व्यवस्थापन समितीचे ग्रामस्थ आहेत की जे शाळेची व्यवस्था पाहतात त्यांना विनंती आहे की आपल्याला जर काही विचार इथे मांडायचे असतील आणि मंत्री महोदयांशी काही संवाद साधायचा असेल, आपल्या काही अडचणी मांडायच्या असतील तर आपण या ठिकाणी पुढे यायचं आहे.
जालिंदर नगरच्या शाळेच्या व्यवस्थापन समितीचे कोणी सदस्य आहेत तर वारे गुरुजींना विनंती करेल आपण आता थोडं जर पुढे आलात तर बरं होईल. जालिंदर नगरच्या शाळेचे कुणी व्यवस्थापन समितीचे सदस्य असतील ज्यांना मंत्री महोदयांसोबत संवाद साधायचा आहे, बोलायचा आहे, आपल्याला विनंती करतो आपण मंचावरती.
जालिंदरनगर शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थ चर्चेसाठी आपण पुढे या.
नमस्ते, मी योगेश खर्डे. मी 2 वर्षापूर्वी माझी मुलं जिल्हा याच्यामध्ये इंग्लिश मिडियमला शिकत होती. मी तिथून काढून ही मुलं जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळेमध्ये टाकले. ज्यावेळेस सर इथं आले, ज्यावेळेस आम्हाला समजलं की सर इथं आलेले आहेत, सरांचं जे मागील काम होतं हे सर्व आम्हाला माहीत होतं, त्यामुळे आम्ही सर्व पालक लोक एकत्र आलो आणि ज्या पद्धतीने सरांनी काम सांगितलं आम्हाला त्या पद्धतीने आम्ही सर्वजण काम करत गेलो. आणि आज जी तुम्ही शाळा बघताय आणि जे जुनी शाळा होती ते सगळे तिथे आहे, फोटो लावलेले आहेत. तर आम्हाला खूप अभिमान वाटतो की आम्ही या शाळेचे आणि ह्या म्हणजे आमची मुलं ह्या शाळेमध्ये घडले जातात, विशेषतः करून सरांच्या हाताखाली घडले जातात. म्हणजे सरांनी ज्या काही मुलामध्ये घडवले गेले त्यांचे विचार किंवा आचार हे आमच्यामध्ये पण घडले गेले स्वतःमध्ये, त्यामुळे सरांचा मी खूप ऋणी आहे. आणि जे शाळेसाठी योगदान दिलंय सर्व ग्रामस्थ पालक लोक वगैरे किंवा शाळेसाठी हा काही निधी गोळा केला जातो, हे सर्व पालक लोक आम्ही एकत्र येऊन हे काम करत असतो, त्यामुळे आम्हाला खूप खूप अभिमान आहे. आणि सर तुमचे पण खूप आभारी आहे. सर आमची लहान लहान मुलं तुमची खूप वाट बघत होते, कारण बराच वेळा झालं की तुम्ही आले नाही, परंतु आमचे मुले म्हणायचे सर कधी येणार आहे, आम्हाला त्यांना पाहायचे. सर तुमचा पण खूप ऋणी आहे, सर तुमचा पण खूप ऋणी आहे. धन्यवाद सर.
साऊंडवाला एखादा कॉर्डलेस असेल ना आपल्याकडे, साऊंडची व्यवस्था जे पाहतायत कॉर्डलेस असेल तर पुढे येऊ द्यात.
नमस्कार, माझं नाव युवराज खरपुडे आणि मी पालक प्लस ग्रामस्थ या भूमिकेतून या शाळेत आम्ही सरांच्या खांद्याला खांदा लावून काम करतोय. सर ज्यावेळेस इथं आले त्यावेळेस या शाळेत 5 विद्यार्थी होते. सरांनी आल्यानंतर सर्व ग्रामस्थांना, तरुणांना गावातलं एकत्र केलं आणि आपल्याला या शाळेबद्दल प्रामाणिकपणे काम करायचे. गरीब शेतकरीचे जे विद्यार्थी आहेत, जे आदिवासी भागातले जे विद्यार्थी आहेत त्यांना आपल्याला एक उच्च शिक्षण द्यायचं आहे ही भूमिका मांडली. आणि जालिंदरनगरचे, कनेरसरचे जे ग्रामस्थ असतील, पालक असतील, यांनी सरांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. रात्रीचे कधी 12 वाजलेत, 1 वाजलेत हे सरांनी, पालकांनी, ग्रामस्थांनी कधी पाहिलं नाही. सरांना कधी आम्ही शाळेच्या कामासाठी रात्री 1 वाजता जरी फोन केला तर मला नाही वाटत तिसरी रिंग वाजत असेल, दुसऱ्या रिंगलाच ते फोन रिसीव्ह करतात आणि त्याही कधी पण आम्हाला फोन करतात.